मित्रांनो, aadhar card संदर्भात महत्त्वाच्या 3 अपडेट आलेले आहेत. आता तुम्हाला जर आधार कार्डमध्ये करेक्शन करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी घर बसल्या करेक्शन करता येणार आहे. अशा पद्धतीची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर कोणकोणते बदल या ठिकाणी होणार आहेत आणि कशा पद्धतीची हे जी काही प्रोसेस असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात saamrth online YouTube channel. तर मित्रांनो, आता तुम्हाला सध्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला घरून तुमचं या ठिकाणी आधार कार्डमध्ये काही चेंजेस करायचे असेल तर सध्या फक्त तुम्ही ॲड्रेस चेंज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं कोणतेही काम तुम्ही घर बसल्या करू शकत नाही. बाकीच्या सर्व कामांसाठी तुम्हाला आधार सेंटरवरती जावं लागते. परंतु आता याच्या पुढे जर तुम्हाला तुमच्या नावामध्ये बदल करायचा असेल किंवा तुमचं डेट ऑफ बर्थ चेंज करायची असेल, gender change करायचं असेल किंवा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, अशा पद्धतीचे विविध जर कामं तुम्हाला आधार संदर्भातली करायची असेल तर ती तुम्हाला आता घर बसल्या करता येणार आहे. अशा पद्धतीची सोय येत्या काळामध्ये आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. आता यामध्ये तुम्हाला घर बसल्या चेंज करण्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट लागणार आहेत. जसं आपण सध्या ॲड्रेस चेंज करण्यासाठी डॉक्युमेंट देतो, जसं की वोटिंग कार्ड असेल किंवा इलेक्ट्रिक बिल असेल, हे आपल्याला फिजिकल स्कॅन करून किंवा PDF save करून किंवा PDF आपली जी काही डाउनलोड केलेली असते ती PDF आपण त्या ठिकाणी अपलोड करतो. परंतु आता याच्या पुढे जर तुम्हाला इथे नावामध्ये यानंतर जर तुम्हाला आता नावामध्ये चेंज करायचं असेल किंवा जन्मतारीख असेल किंवा डेट ऑफ बर्थ असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर असेल किंवा जेंडर असेल, अशा पद्धतीचे कोणतेही तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर तुम्हाला आता इथून घर बसल्या करता येणार आहे. घर बसल्या याची रिक्वेस्ट तुम्हाला जे आहे ते करता येणार आहे. आता यामध्ये कशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे, तर यामध्ये आता तुम्हाला सपोज नाव चेंज करायचं आहे तर नाव चेंज करण्यासाठी तुम्हाला आता एखादं डॉक्युमेंट द्यावं लागेल. जसं आता तुम्ही वोटिंग कार्ड आपण जर घेतलं किंवा मग जन्म प्रमाणपत्र असेल, एखाद्याला जन्मतारीख बदलायची असेल तर डेट ऑफ बर्थ किंवा बर्थ सर्टिफिकेट इथे लागणार आहे. तर जेव्हा आपण या ठिकाणी ही रिक्वेस्ट टाकणार आहोत, जेव्हा फॉर्म आपण फिलअप करू, ज्या ठिकाणी जी काही करेक्ट नाव आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत ॲज पर डॉक्युमेंटनुसार, तेव्हा आपल्याला जे काही डॉक्युमेंटचा नंबर आहे, जसं आता आपण नावासाठी जर वोटिंग कार्ड देत असू एक्झाम्पल म्हणून, तर तुम्हाला त्या ठिकाणी वोटिंगचा नंबर टाकावा लागेल. आता वोटिंगचा नंबर टाकत असताना सुरुवातीला काही अल्फाबेट असतात आणि त्यानंतर काही डिजिट असतात, 5 ते 6 प्रकारचे डिजिट असतात, सुरुवातीला अल्फाबेट असतात काही. अशा पद्धतीने तुम्हाला जसा तुम्ही इथे नंबर टाकसाल तसं इथे व्हेरीफायचा एक ऑप्शन तिथे उपलब्ध होणार आहे. जसं तुम्ही व्हेरीफायवरती क्लिक करसाल तुमची जी काही डिटेल आहे ते फेच ऑटोमॅटिक होणार आहे. म्हणजे तुम्हाला आता डॉक्युमेंट तिथे अपलोड करावे लागणार नाही. ऑटोमॅटिक आता हे जे काही UIDAIचं पोर्टल आहे हे आणि बाकीचे जे काही सर्व पोर्टल आहेत, म्हणजे बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा मग पॅन कार्डचं असेल किंवा विविध प्रकारचे इन्कम टॅक्सचं पोर्टल असेल, असे सर्व महत्त्वाचे जे काही पोर्टल आहे ते आता UIDAI सोबत कनेक्ट होणार आहे आणि एकमेकाचा यासोबत डाटा शेअर होणार आहे. तर या माध्यमातून जी काही डिटेल आहे ते फेच होण्यास इथे सोपं जाणार आहे. आता जर इथे वोटिंग कार्डचा नंबर टाकल्याच्या नंतर ऑटोमॅटिक डिटेल फेच होणार आहे. यामुळं काय होईल की जी काही डिटेल आहे ते ऑटोमॅटिक फेच झाल्यामुळे त्यांना जी काही फिजिकल डॉक्युमेंट आहे ते अपलोड करावे लागणार नाहीत आणि त्यानंतर पुढची जी काही प्रोसेस आहे ते सहज आणि सोप्या पद्धतीने शक्य होणार आहे. तर अशा पद्धतीने हे झालं.
डेट ऑफ बर्थ चेंज करायची असेल, तुम्हाला डेट ऑफ बर्थ म्हणून बर्थ सर्टिफिकेट द्यायचं असेल तर मग त्या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेटचा तुम्हाला नंबर टाकावा लागेल, तिथे डिटेल फेच करावी लागेल आणि ते डिटेल आणि जी तुम्ही फॉर्ममध्ये डिटेल भरलेली आहे अशी दोन्ही माहिती इथे मॅच केली जाईल. जर तुमचा डेटा फेच झाला तर पुढची प्रोसेस होणार आहे. असंच पॅन कार्डचा नंबर टाकल्याच्या नंतर इन्कम टॅक्सचा जो काही डेटाबेस आहे त्यासोबत हे डिटेल मॅच केली जाईल. ही डेटा दोन्ही डिटेल मॅच झाली तर तुमची जी काही रिक्वेस्ट आहे टाकलेली ती अप्रूव्ह केली जाईल. अशा पद्धतीने आता तुम्हाला जेंडर असेल, नाव असेल किंवा जन्मतारीख असेल, अशा पद्धतीने तुम्हाला जी काही याची रिक्वेस्ट आहे चेंज करायचं असेल, याच्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर तुम्हाला घर बसल्या रिक्वेस्ट टाकता येणार आहे. आणि जी काही ॲड्रेस आहे तर ॲड्रेस आपण सध्याही आपण या ठिकाणी जे आहे ते सध्याही आपण हे सर्व्हिस घरून आपण या ठिकाणी ॲक्सेस करू शकतो. परंतु आता सध्या आपण ॲड्रेससाठी जर इथे विचार केला तर आपल्याला फिजिकल डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. परंतु पुढे जेव्हा हे ॲप सुरू होईल तेव्हा तुम्हाला हे फिजिकल स्वरूपात इलेक्ट्रिक बिल असेल किंवा वोटिंग कार्ड असेल हे तुम्हाला अपलोड करायची गरज नसणार आहे. मित्रांनो, या ॲक्टिव्हिटीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरील फोटो बदलायचा असेल, चेंज करायचा असेल किंवा तुमच्या आधार कार्डमध्ये जे काही बायोमॅट्रिक अपडेशन आहे ते करायचं असेल, म्हणजे फिंगरप्रिंट अपडेट करायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे काही आधार सेंटरवर जावं लागेल. हे तुम्हाला घर बसल्या करता येणार नाही. जे काही बायोमॅट्रिक अपडेट असेल किंवा फोटो चेंज करणे असेल यासाठी तुम्हाला आधार सेंटरला जावंच लागणार आहे. बाकीच्या जे काही गोष्टी आहेत, नाव बदलणे, date of birth, gender, address अशा पद्धतीच्या जे काही गोष्टी आहेत करेक्शनच्या, ते तुम्हाला करेक्शन एंट्री जी आहे ती घरबसल्या करता येणार आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता आपल्याला जे काही आधार कार्ड आहे आपण फिजिकल स्वरूपात या ठिकाणी शेअर करत असतो, त्याच्या कॉपीज देत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता डिजिटल पद्धतीने तुमचं आधार कार्ड सुद्धा शेअर करता येणार आहे QR कोडच्या माध्यमातून. ज्याप्रमाणे आपण QR code scan करून UPIच्या माध्यमातून पेमेंट करतो आणि त्यानंतर तुमचा जे काही पिन असेल ते पिन टाकून जे काही पेमेंट आपण सेंड आणि रिसीव्ह करत असतो, अशाच पद्धतीने तुम्हाला QR code scan करून तुमचं आधार कार्ड जे आहे ते एक पिन तुम्हाला ठरवावं लागेल आणि ते पिन तुम्हाला टाकून तुमचं जे काही आधार आहे ते डिजिटल स्वरूपात QR कोडच्या माध्यमातून शेअर करता येणार आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हॉटेलमध्ये आधार कार्ड मागितले जाते किंवा बऱ्याच ठिकाणी हे मागितले जाते. तर अशा ठिकाणी तुम्ही QR कोडचा वापर करून हे जे काही आधार कार्ड आहे तुमचं डिजिटल स्वरूपात शेअर करू शकता, जेणेकरून तुमची जी काही माहिती आहे ती या ठिकाणी सिक्युअर राहील. सिक्युरिटीच्या हिशोबाने हे फार महत्त्वाचं या ठिकाणी मानलं जाते. तर अशा पद्धतीने हे QR share होतं. तुम्ही QR code scan करून तुमचं आधार कार्ड डिजिटल स्वरूपामध्ये शेअर करू शकता. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे जे काही प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन आहे या ठिकाणी तुमचं आधार कार्ड जे आहे ते आता बायोमॅट्रिक या ठिकाणी बायोमॅट्रिकच्या पद्धतीने जे आहे तिथे ॲक्सेस केलं जाणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे ती जी काही राईट्स आहे ते असणार आहे. म्हणजे प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन करताना जे काही फिंगरप्रिंट या आधी घेतले जात होते ते इथे मॅन्युअली पद्धतीने घेतले जात होते. परंतु आता ज्यांनी हे खरेदी केलं असेल, एखादा जे काही संपत्ती असेल खरेदी केली असेल किंवा विक्री केली असेल, अशा स्वरूपामध्ये याची नोंद करण्यासाठी जी काही रजिस्ट्रार असेल किंवा सब रजिस्ट्रार असेल, जे काही रजिस्ट्रार ऑफिस असतात त्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी फिंगरप्रिंट घेऊन तुमचा जे काही डाटा आहे ते इथे फेच केला जाईल.
म्हणजे जे काही फसवेगिरीचे व्यवहार होतात या डिटेल फेच केल्यामुळे जे काही उद्देशाने हे जे काही महत्त्वाचे जे काही बदल आहे ते करण्यात आलेले आहे. म्हणजे आता रजिस्ट्रार आणि सब रजिस्ट्रार यांना ॲक्सेस असेल आपलं जे काही आधार कार्ड आहे ते इथे जे काही डिटेल आहे ते ॲक्सेस करण्याचा, म्हणजे डिटेल फेच करण्यासाठी ते तुमच्या आधारचा जे काही वापर आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे बऱ्याच वेळेस लहान मुलांचे आधार कार्ड तयार केले जातात आणि विशिष्ट 5 वर्षाचे किंवा 6 वर्षाचे झाल्याच्या नंतर ते बाल आधार असते सुरुवातीला, त्यानंतर त्याला अपडेट करणं गरजेचं असते. परंतु बऱ्याच जणांना हे माहिती नसते की हे आधार अपडेट करावं लागते, कारण की जेव्हा लहान मुलांचे आधार कार्ड बनवले जाते तेव्हा त्यांचे फिंगरप्रिंट घेतले जात नाही, त्यांच्या आईच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डवरून त्यांची. तर अशा परिस्थितीमध्ये जे काही बालक आहे ते 6 वर्षाचे झाल्याच्या नंतर त्याला बायोमॅट्रिक अपडेट करणं गरजेचं आहे, परंतु त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही वेळेवर. आणि परिस्थितीमध्ये आता हे बायोमॅट्रिक अपडेटची जी काही प्रोसेस आहे ती सरकार आता जे काही शिक्षण मंडळ असेल, शैक्षणिक जे काही स्टेट बोर्ड असेल, जसं की आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल किंवा मग सेंट्रलचं CBSE board असेल किंवा ICSE असेल, अशा पद्धतीचे काही बोर्ड आहेत यांच्यासोबत टायअप करून वेगवेगळ्या कॉलेजमध्ये किंवा वेगवेगळ्या स्तरावर शिक्षण शैक्षणिक संस्थेमध्ये वेगवेगळ्या स्तरावर हे जी काही प्रोसेस आहे अपडेशनची, म्हणजे बायोमॅट्रिक अपडेटची जी काही प्रोसेस आहे ती इथे राबवण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा जे आहे ते मोफत, ज्यांचं इथे आधार कार्ड बायोमॅट्रिक अपडेट नसेल फिंगरप्रिंट, तर त्यांचं मोफत इथे आधार कार्ड अपडेट त्यांना करता येणार आहे. म्हणजे हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 2 ते 3 प्रकारचे महत्त्वाचे बदल या ठिकाणी आधारमध्ये आता येत्या काळामध्ये होणार आहेत. आता जे काही यासाठी नवीन ॲप येणार आहे आणि हे ॲप जे आहे ते साधारणतः नोव्हेंबर महिन्यापर्यंत जे काही प्ले स्टोअरवरती आहे ते अवेलेबल करून देण्यात येतील आणि त्यानंतर तुम्ही सर्व्हिसेसचा लाभ घेऊ शकता. हे ॲप्लिकेशन आल्याच्या नंतर कशा पद्धतीने या माध्यमातून नवीन नाव करेक्शनची रिक्वेस्ट असेल, डेट ऑफ बर्थची असेल किंवा जेंडर असेल, ॲड्रेस असेल, ते नवीन ॲपच्या माध्यमातून किंवा मग तुमचं जे काही डिजिटल पद्धतीने शेअर कशा पद्धतीने केलं जाते आधार कार्ड इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती जेव्हा ॲप येईल तेव्हा आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. आधार संदर्भात महत्त्वाची माहिती होती, जी कोणी आपल्या ओळखीचे मित्र असेल त्यांच्यापर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.